Hello guys, welcome to three S Kitchen channel. I am Aditi. I am back with a new recipe. त्याआधी गाईज, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आमच्या रेसिपी कसे वाटतात हेही कमेंटमध्ये कळवा. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडणारी रेसिपी आहे, ती म्हणजे मसाला पाव. चला तर एका कढईमध्ये एक चमचा बटर घेतला आहे, त्यात आपण चॉप केलेला कांदा टाकला आहे. आता आपण इथं कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेतला. आता आपण यात कांदा लसूणची पेस्ट ॲड करणार आहोत. आलं लसूणच्या पेस्टला आपण हलकंसं ब्राऊन होईपर्यंत आपण इथं फ्राय करून घेतले. आता आपण या चॉप केलेला एक टोमॅटो घातला आहे. गाईज, संध्याकाळच्या वेळी चहाबरोबर काहीतरी खाण्याची इच्छा सर्वांचीच होते. नेहमी नेहमी चहा, बिस्किट किंवा फरसाण खाऊन कंटाळा येतो. घरच्या घरी मोजक्या साहित्यांचा वापर करून तुम्ही मसाला पाव बनवू शकता. आता आपण पूर्णपैकी इथं टोमॅटो शिजवून घेतला आहे. ह्यात आपण चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता यात एक वाटी शिमला मिर्च ॲड केली आहे, एक किंवा अर्धी वाटी. आता शिमला मिरचीला आपण मस्तपैकी फ्राय करून घेतलं आहे आपण, तुम्ही पाहू शकता. आता यात आपण टाकलं आहे एक चमची तिखट आणि इथं आपण पावभाजी मसाला ॲड करतो आहे. आता पुन्हा थोडंसं मीठ टाकले, कोथिंबीर बारीक कापून आणि अर्धा लिंबू ॲड केला आहे. आता याला पण आपण मस्तपैकी मिक्स करून घेऊ. आता गाईज, आपण ह्यात धने पावडर, गरम मसाला आणि हळद ॲड केली आहे. आता यांना पण मस्तपैकी मिक्स करून घेऊ आणि यात थोडंसं पाणी टाकून आपण याची ग्रेव्ही रेडी करून घेऊ, म्हणजे स्टफिंग रेडी करून घेऊ. आता बघू शकता तुम्ही, मस्तपैकी आपली स्टफिंग रेडी झालेली आहे. आता आपण आता गाईज, आपण इथं पावभाजीचे पाव घेतले आहेत, त्यांना आपण सेंटरमधून असं कट करून घेऊ सुरीच्या साह्याने, तुम्ही बघू शकता. आता आपण तव्यामध्ये अमूल बटर किंवा तुम्ही कोणतं पण बटर घेऊ शकता, मी प्रमोशन नाही करत आहे. आता आपण तव्यावर बटर पूर्णपैकी स्प्रेड करून घेऊ, पसरवून घेऊ म्हणजे चमचीच्या साहाय्यानेच. गाईज, आता आपण इथं पाववर लावण्यासाठी स्टफिंग रेडी करतो आहे. त्यात आपण कढईमधला मसाला एक चमचा घेतला आहे आणि त्यात कापलेली कोथिंबीर घातली आहे आणि यांना आता मिक्स करून घेतलं आहे आपण तव्यावर. खूपच छान इथं आपली स्टफिंग रेडी आहे. आता आपण पावला आत बाहेर दोन्ही बाजूंनी मसाल्यामध्ये शेकून घेऊ. आपण इथं पूर्ण पावाला मसाला लावतो आहे आत बाहेर, तुम्ही बघू शकता. आणि फ्लेम जी आहे आपली गॅसची ती बारीकच ठेवा, नाहीतर आपली मसाला आणि पाव दोघी पण जळू शकतात. आपण इथं गाईस पावाच्या मध्ये मसाला घालून आणि वरूनही मसाला लावून पावाला पूर्णपणे मसाल्याने कोट करून घेतलं आहे. गाईज, आपला मसाला पाव इथं मस्तपैकी रेडी झालेला आहे. तुम्ही एकदा तरी याला घरी ट्राय करा. खूपच सोप्या पद्धतीने आपण इथं बनवला आहे मसाला पाव, तुम्ही पाहू शकता.
सोप्या पद्धतीने कमी वेळात चमचमीत बनणारा मसाला पाव, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडणारा हा पदार्थ तुम्ही एकदा तरी ट्राय करा, आमच्या घरात सर्वांना आवडतो. आता आपण एका प्लेटमध्ये याला काढून घेतले आणि यावर मस्तपैकी चीज आपण असं भरभरून टाकलं आहे आणि पुन्हा आपण इथं कोरिएंडर ॲड केला आहे. Don't forget to add coriander at last. तुम्ही पाहू शकता खूपच छान असं क्रिस्पी आपला मसाला पाव झाला आहे. अगदी तोंडाला पाणी येतं आहे मला बघून सुद्धा. Please guys, like, share and subscribe to three S Kitchen channel. मिलते हैं नेक्स्ट वीडियो के साथ.